नमस्कार मॅडम. मी मार्केट सेन्सस घेण्यासाठी आलो आहे मॅडम.
हां, नमस्कार. ओके.
हं. तुम्ही शिल्पा आहात ना?
हो. तुम्ही प्रभाकर आहात?
हो, मी प्रभाकर. कशी आहेस? ठीक आहे ना?
एकदम मजेत. तू कसा आहेस?
हो, मी पण बरा आहे.
अरे बाहेर का उभा आहेस? आत ये ना.
हां.
बस. हं.
हं, thank you. तुझं घरही तुझ्यासारखं खूप सुंदर आहे.
<chuckles> Thank you.
अच्छा सांग, काय म्हणतेस, कशी आहेस?
सांगण्यासारखं इतकं काही नाही.
अ, आपल्या बॅचमधून कोणाला भेटलीस का?
नाही रे, तुझं आहे का?
खूप आधी मी दोन तीन लोकांना काही दिवस आधीच भेटलो होतो शिल्पा.
अच्छा.
आणि आपला बॅचमेट सतीश आहे ना, दोन दिवसांआधीच त्याचं लग्न झालं.
हं, हं. अच्छा, मग तू लग्नाला गेला होता?
हो, मी गेलो होतो. हं, ते सगळं सोड.
अच्छा, मग लग्न कसं झालं?
तुला नेहमी एक अ, मुलगी भेटायची ना, जी एकदम अशी चुळबुळी होती. तिचं नाव होतं हां, सौंदर्या.
हो. सौंदर्या. हं.
सौंदर्या कशी आहे?
एकदम मजेत. मागच्याच महिन्यात तिचं पण लग्न झालं.
ओके. हो, असं आहे तर.
हो.
हं, हं.
अजून तुझं लग्न झालं का?
हो, झाली ना शिल्पा. मला एक मुलगा पण आहे. अच्छा, तुझं?
अच्छा. हो, झालं ना. सहा महिन्याआधी.
हो, हो, ओके.
माझ्या नवऱ्याचं वय माझ्यापेक्षा खूप जास्त आहे.
एजेड माणूस आहे का?
हं.
हे तू काय बोलतेस?
हा आहे माझा नवरा. हा आमचा लग्नाचा फोटो आहे.
यांना पाहून एजेड माणूस वाटत नाहीये. पण एज जास्त आहे हे तर दिसतंय शिल्पा.
माझ्या कुटुंबाबद्दल तर तुला माहितीच आहे ना? त्यांचं म्हणणं मी नाही टाळू शकत ना.
हं.
जास्त वय असलेल्या व्यक्तीसोबत लग्न करून खूप मोठी चूक झाली.
अगं सांग ना, काय झालं? तो खूप अ, ॲक्टिव्ह नाही आहे का?
फक्त तितकंच नाही, माझं माइंडसेट काही वेगळं आणि त्यांचं काहीतरी वेगळं. मी टीव्हीवर नवा चित्रपट बघते तेव्हाच त्यांना जुना चित्रपट बघायचा असतो. मला हवं असतं की मी काहीतरी वेगळं घालू आणि त्यांचे विचार आहेत एकदम काकांसारखे. फक्त तितकंच नाही, कुठे आम्ही बाहेर पण गेलो ना तर मी एकदम फास्ट फास्ट जाते आणि ते एकदम आरामात येतात.
हं.
अजून पण आहे, त्यांची तब्येत पण ठीक नसते.
माझ्यापासून तू काहीतरी लपवतेस. पण अ, म्हाताऱ्या माणसासोबत लग्न केल्यावर अ, तुझ्या लाईफमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येणार आहेत शिल्पा.
हं, आता काय करू शकणार आहे? अच्छा, तू उन्हात खूप थकला असशील. मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येते.
हं.
हे घे, पाणी पी.
अजून काय म्हणतेस?
अजून काय असणार आहे? तुझ्याकडे काही असेल तर सांग.
आपले जे क्लासमेट्स आहेत त्यातून कोणी भेटायला येतं का तुला?
उहुं, कोणी येत नाही रे.
हं.
अजून? तुझ्याबद्दल तर काही सांग. या कामात चांगली इन्कम मिळते का?
अ, दुसरा जॉब मी शोधतोय शिल्पा. पण जेव्हाही मी इंटरव्ह्यूला जातो ना, तिथे लोक मला रिजेक्ट करतात. तर कुठला तरी चांगला जॉब शोधावाच लागेल.
किती कमवतो रे तू? घरातला खर्च सांभाळतो ना?
थोडा त्रास होतोय, पण तरी मी काही ना काही ॲडजस्ट करतोय. अच्छा शिल्पा, मला उशीर होतोय, मी निघू? काही मदत लागली तर मला नक्की सांग.
मला काही प्रॉब्लेम नाहीये. इथे मी अगदी आरामात आहे.
अरे यार, अशी गोष्ट नाही आहे. तुला कुठलीही मदत लागली तरी मला सांग, मी करीन.
हे बघ, तू काय म्हणतोय हे सगळं मला कळतंय हां. माझ्या नवऱ्याचं वय जास्त आहे म्हणून हे सगळं बोलतोय ना तू. तुझ्या काही मदतीची गरज नाही, तू आधी बाहेर निघ.
अ, अच्छा, आजची तारीख काय आहे?
दहा तारीख.
तर अ, वरती राहणाऱ्यांनी भाडं दिलं का? ऑलमोस्ट त्याचं पाच महिन्याचं भाडं बाकी आहे ना? तुला दिलं होतं का?
नाही तर जर दिलं असतं तर मी तुम्हाला सांगितलं असतं ना.
ठीक आहे, उद्या मीच जाऊन विचारतो. किती दिवस आपण असंच शांत राहायचं?
तुम्ही काही विचारू नका, उद्या मीच जाऊन विचारते त्यांना. जर तुम्ही गेला तर उगाचच भांडणं होतील. मी शांतपणे जाऊन बोलील, ठीक आहे?
हं. हां, ठीक आहे, तूच जाऊन विचार.
हं. हां, बरं ठीक आहे. मला झोप येते, मी झोपते. हां.
ठीक आहे, झोपून जा.
तुला झोप येत नाहीये?
मला थोडेसे अकाउंट्स पाहायचे आहेत, त्यानंतर झोपतो.
हं, ओके.
तू झोप ना. लक्ष्मी, अगं लक्ष्मी.
येते.
ठीक आहे, मी ऑफिसला जाऊन येतो.
हं, ठीक आहे. हो.
दार लावून घेशील.
हो.
अ, वरच्या माणसाकडून रेंट घेणं विसरायचं नाही, आठवणीने विचार.
हो. हो, आज मी विचारेलच त्यांना. तुम्ही जाऊन या.
ठीक आहे, बाय.
बाय.
या मॅडम, आत या.
हं.
बसा मॅडम. बोला मॅडम.
काय झालंय सूर्या? पाच महिने झाले पण तुम्ही भाडं नाही दिलंय.
आईची तब्येत ठीक नाही आहे मॅडम. माझ्याकडे काहीच पैसे नाही आहेत.
पुढल्या महिन्यात मिळाल्यावर नक्की देईन मी. सरांना थोडं समजवण्याचा प्रयत्न करा ना मॅडम.
रात्री ते भाड्याचा विचार करत होते आणि त्यांना टेन्शन आलं. पाच महिन्यांपासून तू भाडं नाही दिलं.
ते काय मॅडम, मी पुढल्या महिन्यात सगळं क्लिअर करून टाकतो.
अरे आधीपासूनच पाच महिन्यांपासून भाडं नाही दिलंय तू. मी विचार केला की या महिन्यात मिळेल, तू पुढच्या महिन्याची गोष्ट करतोयस, असं का?
तेच मी बोललो ना मॅडम, माझ्या आईची तब्येत ठीक नाही आहे. ट्रीटमेंटसाठी खूप खर्च झाला मॅडम. पुढल्या महिन्यात मी नक्की परत करेन ना मॅडम. तुम्ही सरांना कसंही करून समजावून सांगा ना.
काहीही कर पण रेंट देण्याचा प्रयत्न कर. माझा नवरा येऊन विचारत नाहीये याचा फायदा घेऊ नकोस. जर ते रागावलेत तर खूप काही होऊ शकतं.
पुढल्या महिन्यात कसंही करून मी बॅलन्स देतो मॅडम.
बरं ठीक आहे. आता आईची तब्येत कशी आहे?
ट्रीटमेंट सुरू आहे मॅडम.
हं, ठीक आहे. मी यांच्याशी बोलते आणि समजवते. आधीच ते खूप रागात आहेत.
माझी परिस्थिती त्यांना प्लीज समजावून सांगा ना madam.
हं, ठीक आहे.
Thank you very much madam.
हं. हो आली. <chuckles> आलात तुम्ही?
हां. आह. आह. हां. हं.
तुम्ही थोडा आराम करा, मी आत जाऊन चहा घेऊन येते.
आता काहीच नको आहे.
का हो, काय झालं?
हं, त्या वरच्या माणसानी रेंट दिलं की नाही?
उहुं, नाही हो. म्हणत होता की पुढच्या महिन्यात सगळे महिन्यांचे देऊन देईल.
काय पुढच्या महिन्यात देईल?
त्याच्या आईची तब्येत थोडी बरी नाहीये. हॉस्पिटलला खूप खर्च झाला म्हणून पुढच्या महिन्यात द्यायचं म्हणतोय.
हं. त्याच्या आईची तब्येत ठीक नाही ना? काय करू शकतो?
तो खूप चांगला मुलगा आहे, देईल हो तो. ठीक आहे, मी तुमच्यासाठी चहा घेऊन येते हं.
ठीक आहे.
हं.
Madam, madam, sir, sir,
हां, कोण आहे? काय हवंय तुम्हाला?
मॅडम, मी फर्स्ट क्लास क्वालिटी काजू सेल करतोय मॅडम.
हं.
तुम्हाला काजू वगैरे हवे आहेत का?
अ, नाही, मला काही नकोय.
मॅडम, मी तुम्हाला खूप स्वस्तात देईन मॅडम. एक किलो पाचशे रुपयात. बाहेरून तुम्ही एक किलो घ्याल तर आठशेला पडेल, पण आमची किंमत फक्त पाचशे आहे मॅडम.
हं, हं.
जर तुम्ही एकत्र चार किलो घेतले तर एक किलो मी तीनशेला देईन मॅडम. बघा ना मॅडम, चार किलो काजू तुम्हाला बाराशे रुपयात मिळत आहेत.
काय म्हटलं? चार किलो काजू फक्त बाराशे मध्ये?
हो मॅडम.
काजू ते पण इतक्या कमी भावात तुम्ही कसे देऊ शकता?
मॅडम, आमच्या गावात आमचं एक खास फार्म आहे मॅडम, म्हणूनच मी घरोघरी जाऊन इतक्या कमी रेटमध्ये देऊ शकतो मॅडम. एकदा वापरून पहा मॅडम, खूप चांगली क्वालिटी आहे.
इतक्या स्वस्तात तू काजू विकतोय, टेस्ट चांगला राहील का याचं?
अरे मॅडम, तुम्ही असं का म्हणताय? फर्स्ट क्लास क्वालिटी आहे. तुम्हाला डाऊट असेल तर एकदा टेस्ट करून पहा ना मॅडम.
खाऊन पहा ना.
हां, दे. हं, ठीक आहे. टेस्ट तर एकदम छान आहे.
मॅडम, अजून थोडे खाऊन पहा ना.
हं. हं, ठीक आहे. मी विकत घेते. तुम्ही इथेच थांबा, मी पैसे घेऊन येते.
हां, ठीक आहे मॅडम.
हो. हं. अ. अ. चक्कर आल्यासारखं का वाटतंय? अ. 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 अ.
मॅडम? मॅडम? असं वाटतंय काजू आपलं काम चांगलं करतोय. हं? आत जाऊन बघावं. मॅडम? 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 आ, ठीक आहे. आज काजूनी काम तर लवकरच झालं. आज माझा दिवस खूप चांगला आहे. दहा रुपयाचे काजू खाऊ घालून एका मुलीचे दागिने, पैसे सगळं आता माझं होणार आहे. आज तर माझी मोठी लॉटरी लागली आहे. हं? ठीक आहे. अरे हातातच पैसे ठेवलेत. हं, हं. हं. मस्त झोपली आहे ही तर. किती लकी आहे मी. ही जवळपास दहा तोळ्याची तर असेल. हं. हां. अजून काही मिळेल का घरी? आह. ठीक आहे. ज्या कामासाठी आलोय ते काम पूर्ण करतो. हं.